नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पस्तीसाव्या वर्षी प्रेमविवाह केलेल्या महिलेने पतीला संपवण्याचा कट रचला. मात्र पती मारण्याच्या प्रयत्नात असलेल्या या महिलेच्या प्रियकराचा देखील मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना आता समोर आली. ही घटना बार्शी तालुक्यातील पांगरी गावात घडली. सगळ्यांना आश्चर्यचकित करणाऱ्या या प्रकरणात नेमकं काय घडलं होतं पाहूयात. पांगरी गावातील पस्तीस वर्षीय रुपाली पटाडे आणि चाळीस वर्षीय शंकर पटाडे यांनी लव्ह मॅरेज केलं होतं. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळं रुपाली ही घरकाम करत होती. शंकर हा ड्रायव्हर म्हणून नोकरी करत होता. प्रेमविवाह केल्यामुळे सुरुवातीचे काही दिवस सारं काही सुरळीत सुरू होतं. मात्र अचानक रुपालीच्या आयुष्यात गणेश सपाटे हा तिच्यापेक्षा दहा वर्षाहून लहान असलेला तरुण आला. गणेश आणि रुपाली यांचे अनैतिक संबंध सुरू झाले. ही बाब पती शंकरलाही कळाली. त्यामुळे शंकरने अनेकदा रुपालीला समजावून सांगून गणेशपासून दूर व्हायला सांगितलं. मात्र तोपर्यंत रुपाली गणेशच्या प्रेमात काहीही करायला तयार झाली होती आणि त्यामुळेच अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीला संपवण्याचा प्लॅन रुपालीने गणेशच्या जोडीनं आखला. त्यानुसार अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गणेश शंकरला हॉटेलमध्ये घेऊन गेला. त्यामुळे या दोघांसोबत इतर मित्रही होते. दोघांनी एकत्रच मद्यप्राशन केलं. दारूच्या नशेत गणेशने शंकरला धाराशिवच्या कला केंद्रात जाण्याबाबत सांगितलं. दोघंही कारनं धाराशिवला निघाले. रस्त्यात एका पुलावरून शंकरला पाण्यात ढकलून देण्याचा प्लॅन गणेशनं केला होता. त्यानुसार त्याने मध्यरात्री महागाव येथील ढाळे पिंपळगाव तलावाच्या पुलावर गाडी थांबवली. पुलावर डान्स करत आपण फोटोही काढू असं त्याने शंकरला सांगितलं. त्यानुसार पुलावर थांबून दोघेही डान्स करू लागले. त्यावेळी गणेशनं शंकरला खांद्यावर घेत पाण्यात फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र दारूच्या नशेत असलेल्या शंकरने गणेशला घट्ट मिठी मारली आणि गणेशच्या प्रयत्नानंतरही शंकरने ही मिठी सोडलीच नाही. त्यामुळे शंकरला तलावात फेकण्याच्या प्रयत्नात असलेला गणेशही पाण्यात पडला आणि दोघांचाही बुडून मृत्यू झाला.
या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ तपास चालू केलेला होता. मात्र या दोघांचेही मृत्यू कुठेतरी संशयास्पद वाटत होते, त्यामुळेच पोलिसांनी रुपालीला ताब्यात घेतलं, तिची कसून चौकशी केली आणि तिच्या चौकशीतूनच हा सगळा घडलेला प्रकार आता समोर आलाय. त्यामुळेच पतीच्या हत्येचा कट रचणाऱ्या रुपाली हिला पोलिसांनी आता ताब्यात घेऊन तिला अटक सुद्धा केली आहे. तिला कोणती शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र शंकर आणि गणेश यांनी एकमेकांना मिठी मारून हे दोघे जण बुडाल्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची चर्चा सध्या संपूर्ण जिल्ह्यात होताना पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, top news marathi, Pune.